ती शिवाजी महाराज महा महाराजस्व अभियान उत्साहात संपन्न. उमराणीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत जत तहसील कार्यालयाच्या विभागाच्या वतीने आरोग्य विभाग, महसूल विभाग, कृषी विभाग यांच्या वतीने अभियान उत्साहात राबविण्यात आले. यामध्ये आरोग्य विभागामार्फत एकशे दहा लोकांचे मोफत तपासण्या करून त्यांच्यावरती उपचार करण्यात आले. तसेच ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी पस्तीस लोकांना सातबारा व आठ वाटप केले. एकोणीस लोकांना उत्पन्नाचे दाखले दिले. मंडल अधिकारी यांच्यामार्फत एकोणीस नोंदी मंजूर करण्यात आल्या. तर पुरवठा विभागाच्या वतीने वीस कार्डातील लाभधारकांना अन्नसुरक्षा मागणीसाठी अर्ज दाखल करून घेण्यात आले. नऊ दुबार रेशन कार्ड वितरित करण्यात आले. या अभियानात तहसीलदार प्रवीण दारुणकर, मंडलाधिकारी उत्तम कांबळे, ग्राम महसूल अधिकारी ओंकार पाटील, कृषी मंडलाधिकारी सुनील सातपुते, आरोग्य विभागाचे श्री बारपत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. के एस मराठीसाठी महावीर मड्डीमनी, उमराणे.